जय श्रीराम मित्रांनो, मी सुनवान नागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. मित्रांनो, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथील तरुणांच्या माध्यमातून गावामध्ये वेगवेगळ्या संकल्पना राबवल्या जातात आणि यशस्वीरित्या त्या पूर्ण केल्या जातात. 2018 साली सुरू झालेली वटवृक्ष संकल्पना आणि वटवृक्ष संकल्पनेच्या माध्यमातून शेकडो झाडं या ठिकाणी गावाच्या स्मशानभूमीच्या बाजूने तसेच नगर संगमनेर रोडच्या बाजूने लावण्याचा केलेला हा प्रयत्न आणि ही सर्व झाडे आता एकदम मोठी झालेली आहेत आणि या झाडांना वाढदिवसानिमित्त तरुणांच्या माध्यमातून पाणी घालण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. यावर्षी माझा वाढदिवस जरी 10 तारखेला असेल, पण त्या अगोदरच कडाक्याचं ऊन पडलेलं होतं आणि या उन्हामध्ये ही झाडं अबोल असली तरी कोमेजलेली पानं आपल्या संग बोलत होती की कोणी पाणी देतं का पाणी. त्यामुळे मी माझ्या वाढदिवसानिमित्त पाणी घालण्याचा प्रयत्न केला. आज संध्याकाळी ज्यावेळेस मी माझ्या शेताकडे चाललेलो होतो, त्याच वटवृक्षाच्या कडेला हा पेटलेला जाळ बघून मनामध्ये कालवाकालव झाली आणि काय करावं हे सुचत नव्हतं. पण बरोबर असलेलं हे पावडं घेऊन त्यावर मातीच्या साह्याने ते विझवण्याचा मी केलेला हा प्रयत्न. मित्रांनो, कुणीतरी रस्त्याने जाताना येताना सिगारेट विडी ओढून उरलेला जो थोटकाचा भाग आहे तो रस्त्याच्या कडेला टाकतं आणि या अशा प्रकारे आपल्याला त्याला सामोरे जावं लागतं. ही फुलझाडे या ठिकाणी पालापाचोळा पेट घेतल्याने त्याचं नुकसान झालेलं आहे. असं नुकसान व्हायला नको. खरं तर तापमान इतकं वाढत आहे मित्रांनो, यावर्षीचं 45 डिग्रीच्या पुढे तापमान गेलेलं आहे आणि त्यासाठी प्रत्येकाने झाड लावणं गरजेचं आहे. आणि मी म्हणतो, झाड लावलं नाही तरी चालेल, पण जी लावलेली झाडे आहेत त्यांची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. मित्रांनो, रस्त्याने येताना जाताना कुणी जर असं करत असेल तर त्याला थांबवायला पाहिजे, हीच माझी नम्र विनंती राहील. मी सुनाना आगरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे असं गाव, लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारी माणसं. मित्रांनो, हा घडलेला प्रकार कुणामुळे झाला हे महत्त्वाचं नाही, पण यापुढे प्रत्येकाने काळजी घ्यावी याच अपेक्षेने बनवलेला हा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास प्रेरणा म्हणून इतरांना पाठवा, हीच माझी नम्र विनंती राहील. पुन्हा एकदा गावातील वेगवेगळ्या संकल्पना बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.